नमस्कार रसिक हो, वाचन डॉट कॉम तर्फे मी डॉक्टर महालक्ष्मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. शांता शेळके हे नाव कोणालाच अपरिचित नाही. प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलं आणि त्याच काळामध्ये साहित्यसृष्टीमध्ये प्रवेश केला. कथा, कादंबऱ्या, समीक्षात्मक लेखन, व्यक्तिचित्रण, ललित लेख, अनुवाद, कविता असे विविध साहित्य प्रकार त्यांनी हाताळले. सहा जून आज त्यांचा स्मृतिदिन. त्यांना अभिवादन करून मेहता पब्लिशिंग हाऊसने प्रकाशित केलेल्या पावसाआधीचा पाऊस या कथासंग्रहातली शांता शेळके यांच्या कथेचं मी आज वाचन करत आहे. कथेचं नाव आहे भूलभुलैया. चला तर मग ऐकूया भूलभुलैया. त्याचे केस विस्कटलेले आणि धुळीने रापलेले होते. कपडे मळकट दिसत होते. पायातल्या वाहनांपैकी एकीचा अंगठा तुटला होता. त्याच्या वयाचा अंदाजच येत नव्हता. अंगकाठी किरकोळ विशीतल्या मुलासारखी दिसत होती, पण चेहऱ्यावरचा भाव चाळीशी ओलांडलेल्या पोक्त अनुभवी माणसाचा होता. हा माणूस माझ्या भावाला भेटायला आला होता. मी पुण्याला उन्हाळ्याच्या सुट्टीत भावाकडे आले होते त्यावेळची गोष्ट. भाऊ इंजिनियर होता. तो दुपारी कारखान्यातून जेवायला घरी आला त्यावेळी हा माणूस आपल्या भेटीला आल्याचे त्याला कळले. भावाने त्याला आपल्या खोलीत नेले. जेवण थांबवून त्याची विचारपूस केली. तो माणूस जवळजवळ अर्धा तास माझ्या भावाशी बोलत होता. मला त्यांचे बोलणे ऐकू येत नव्हते, पण तो काहीतरी निकराचे बोलत असावा असे त्याच्या हातवाऱ्यांवरून, बोलण्यातल्या गायकुतीवरून वाटले. त्याला चहा द्यायला मी खोलीत गेले तेव्हा बोलणे संपवून तो माणूस उठायच्या बेतात होता. चहाचा कप पुढ्यात आला तेव्हा तो पुन्हा खुर्चीवर बसला. मी दिलेला चहा त्याने एका दमात पिऊन टाकला. मग डाव्या हाताने तोंड पुशीत तो माझ्या भावाला म्हणाला, बघा, तुम्ही शब्द टाकलात ना तर काम होऊन जाईल सहज. मी तुमच्यावर भरोसा ठेवून आहे. येतो. त्याने भावाला नमस्कार केला आणि मलाही नमस्कार केला आणि तो घराबाहेर पडला. फाटकातून तो बाहेर पडेपर्यंत मी त्याच्याकडे बघत होते. तो गेल्यावर मी भावाला विचारले, कोण रे हा? काय काम होतं त्याचं तुझ्याकडे?
भावाच्या बोलण्यावरून मला कळलं की हा माणूस आमच्याच लांबच्या नात्यातल्या चुलत चुलत आतेभाऊ की मामेभाऊ असा कुणी होता. त्याचं नाव जगन. तो बजाजमध्ये कामाला होता. पण मध्यंतरी चार दिवस तो कामावर गेलाच नाही म्हणून कंपनीने त्याला काढून टाकलं होतं. कंपनीने आपल्याला परत कामावर घ्यावं म्हणून तो भावाला भेटायला आला होता. भावाने तिथे कुणाकडे तरी शब्द टाकला तर आपलं काम होऊन जाईल अशी त्याला खात्री वाटत होती. मग करणार आहेस तू त्याचं काम? मी विचारलं. बघू, करायला हा हवंच, आपल्या नात्यातला आहे, शिवाय परिस्थिती तर खरंच बिकट आहे त्याची. माझा दुसरा धाकटा भाऊही पुण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो घरी आला तेव्हा बोलता बोलता तो इंजिनियर भावाला म्हणाला, अरे जगन तुझ्याकडे आला होता का? हो, कालच तो मला भेटून गेला. नोकरीबद्दल सांगितलं का? होय. तू कर काहीतरी त्याच्यासाठी. बिचाऱ्याची आई वर्षभर क्षयानं आजारी आहे. त्यात जर नोकरी गेली तर त्याचे हाल कुत्रा खाणार नाही. असं म्हणतोस? खरं तर मला उद्या अजिबात वेळ नाही, तरी पण मी त्यांच्या कंपनीत जाऊन येईन. आहेत काही लोक माझ्या ओळखीचे, होऊन जाईल जगनचं काम. दोन तीन दिवस असेच गेले. मग एके दिवशी मला एकदम जगनची आठवण झाली. मी भावाला विचारलं, जगनचं काम झालं का रे? गेला होतास तू बजाजमध्ये? भावाचा चेहरा त्रस्त दिसला. तो काही वेळ घुटमळत राहिला. मग एकदम म्हणाला, अगं त्या जगनची जरा भानगड निघाली. भानगड? भानगड म्हणजे अशी, कंपनीनं त्याला उगीचच नाही काढलं. त्यानं तिथं काम करत असताना काही खिळे चोरले म्हणे, त्यामुळे कंपनीतून त्याची हकालपट्टी झालीये. अरे अरे अरे, मला वाईट वाटलं. क्षणभर मी गप्प बसले. पण लगेच काहीतरी सुचल्यामुळे मी भावाला म्हटलं, हे खरं का रे पण? नाहीतर उगीच आपला गरिबावर आळ घ्यायचा म्हणून घेतला असेल. छे छे, तसं नाही. जगनचा साहेब माझा चांगला मित्र आहे, त्यानंच मला सांगितलं हे. तो तर म्हणाला की जगनला सरळ हातकड्या पडल्या बसत्या. कंपनीच्या लोकांना त्याची दया आली म्हणून त्यानं फक्त त्याला काढून टाकलं.
पुढं काही बोलण्यासारखं नव्हतंच. आणखी आठ दिवस गेले असतील. मी कुठेतरी बाहेर गेले होते. घरी येते तर जगन दिवाणखान्यात बसलेला. भाऊ त्याच्याशी बोलत होता. जरा वेळाने जगन निघून गेला. भावाचा चेहरा प्रसन्न दिसत होता. जगन कशाला आला होता रे? काय म्हणत होता? अगं, ते चोरी बिरीचं खरं नव्हे. कुणीतरी जगनला गोत्यात आणलं होतं म्हणे. काम करताना त्यानं सदरा काढून ठेवला होता. त्यात कुणी खिळे भरून ठेवले. जगनवर खोटाच आळ आला होता. त्यानं डोळ्यातनं पाणी आणून शपथेवर मला सांगितलं. होय ना, गरीब दिसतो बिचारा. तो चोऱ्या बिऱ्या करणाऱ्यातला वाटत नाही. पण मग आता तू काय करणार आहेस त्याच्यासाठी? अगं, मी म्हणतो आपल्याच कारखान्यात घ्यावा त्याला. काही करील किरकोळ काम. तूर्त त्याचा पोटाचा प्रश्न सुटेल. मग पुढं बघू त्याला काही ट्रेनिंग देता आलं तर. हो, तसंच कर. आणि जगन भावाच्या कारखान्यात काम करू लागला. तो वारंवार घरी येई. भावाच्या मुलाशी त्याने दोस्ती केली. माळ्याला गुलाबाची सुरेख रोपं आणून दिली. घरी आला की तो मोकळेपणाने वागे, हसे, बोले, नको म्हणतानाही घरातली किरकोळ कामे करी. त्याच्या आईच्या दुखण्यासाठी भावाने त्याला औषधे घेऊन दिली होती. आम्हीही त्याच्या आईची विचारपूस करीत असू. नंतर एके दिवशी त्याने आम्हाला सांगितलं की त्याची आई आता पुष्कळ सुधारली होती आणि हवापालट करण्यासाठी त्याने तिला गावी पाठवलं होतं. सहा महिने गेले आणि भावाच्या कारखान्यात संप सुरू झाला. असे संप होतात, काही दिवस ताणलेल्या अवस्थेत जातात आणि पुन्हा संप मिटतातही. संपाचे भावाला तितकेसे काही वाटले नाही. पण दुसऱ्या एका गोष्टीचा त्याला फार मनस्ताप झाला. कारण कारखान्यातल्या लोकांना संपाची चितावणी देणारे जे लोक होते त्यापैकी जगन हा एक होता. पुढे तडजोडी होऊन संप मिटल्यावर तिथल्या लोकांनीच भावाला हे सांगितलं. भाऊ चिडला आणि त्याने जगनला ताबडतोब कामावरून काढून टाकलं.
पण नोकरीवरून काढलं तरी जगन रागवला नाही. तो घरी येतच राहिला, मुलांशी खेळत राहिला. घरच्या माणसांनाही नाही म्हटलं तरी त्याची सवय झाली होती. त्यांना जगनला एकदम तोडून टाकवेना. नात्यातला माणूस, परिस्थितीने असहाय्य झालेला, त्याला अगदी दूर कसं लोटायचं? जगन घरी येई, अधूनमधून फुलं, भाजी असं काही आणून देई. भाऊ दिसला म्हणजे तो केविलवाना हस आणि म्हणे, साहेब, तुम्ही निष्कारण माझ्यावर गजब केला आहे. माझी खरोखरीच काही चूक नव्हती. मी संपाच्या भानगडीत नव्हतो. तुम्ही माझ्यावर मेहरबानी केली म्हणून कारखान्यातले लोक माझ्यावर जळत होते. त्यांनी तुम्हाला खोटं नाटं सांगितलं, माझी गरिबाची नोकरी घालवली. जगन सतत असं बोले. भावाने मात्र त्याला पुन्हा कारखान्यात घेतलं नाही. पण जगनचे आमच्या घरी येणे त्याने बंदही केलं नाही. जगन येतच राहिला. मग एके दिवशी भावाच्या हातातलं घड्याळ दिवाणखान्यातून गेलं. जगन त्या दिवशी सकाळी आमच्याकडे आला होता. घड्याळ गेलं आणि जगन घरी यायचा थांबला. घड्याळ त्यानेच पळवलं याबद्दल कुणालाही शंका राहिली नाही. भाऊ सोडला तर घरातल्या साऱ्यांना जगन आवडत असे. त्यांना त्याच्याविषयी सहानुभूती वाटे. आता जगनने घड्याळ चोरले तेव्हा मात्र साऱ्यांनाच त्याचा संताप आला. माझा धाकटा भाऊ तर चिडून म्हणाला, आता त्याला घरीच जाऊन गाठतो आणि एकदम चांगला दम भरतो. तशीच वेळ आली तर पोलिसांच्या ताब्यात देतो. चांगला धडा शिकवतो बेट्याला. पण बोलता बोलताच भाऊ अडखळला, थांबला. कारण एक गोष्ट अचानक त्याच्या ध्यानात आली होती. जगन कुठे राहत होता तेच मुळे आम्हा कुणाला ठाऊक नव्हतं. इतके दिवस त्याचा जवळून संबंध येऊनही त्याचा पत्ता कुणालाही माहीत नव्हता. त्याचं घर कुणी पाहिलंही नव्हतं. आईशिवाय त्याच्या घरात आणखी कोण माणसं आहेत, त्याचं लग्न झालेलं आहे का, त्याला मुलं बाळ आहेत का, कशाचाही आम्हाला काही सुद्धा मागमूस नव्हता. धाकटा भाऊ थबकला तेव्हा इंजिनियर भावाला हसू आलं. तो म्हणाला, जाऊ दे, आपण घड्याळाचा विषय सोडून देऊ आणि जगनचा विषयही डोक्यातनं काढून टाकू.
काही दिवसांनी जगनचा आम्हाला विसर पडला. त्याची बजाजमधील नोकरी, त्याची क्षयरोगी आई, त्याची भावाच्या कारखान्यातली नोकरी, त्याने संपात घेतलेला किंवा न घेतलेला भाग, त्याने चोरलेले किंवा कदाचित न चोरलेले घड्याळ सगळे हळूहळू काळाच्या ओघात वाहून गेले. माझ्या भावाच्या मुलाला मात्र अधूनमधून जगनची आठवण येई. तो म्हणे, जगन काका आपल्याकडे का येत नाही? आणि मग एके दिवशी भाऊ घरी आला. आल्याबरोबर तो हसत सुटला. घरातल्या साऱ्यांनाच आश्चर्य वाटलं, याला इतकं हसायला काय झालं? आम्ही त्याला विचारू लागलो. तेव्हा तो म्हणाला, अगं आज मी माझ्या एका बड्या मित्राकडे चहाला गेलो होतो. तिथं मला कोण भेटलं असेल सांग बरं? कोण? जगन, साक्षात जगन. आमच्या मित्राच्या घरी चहा फराळांचं हातात घेऊन साक्षात जगन दिवाणखान्यात आला. काय त्याचा रुबाब सांगू? पांढरा शुभ्र कडक गणवेश, डोक्यावर टोपी आणि चेहऱ्यावर खानदानी गंभीर भाव. तुला त्यानं ओळखलं नाही? छे, तो अनोळखी पाहुण्याकडे बघावं तसा माझ्याकडे बघत होता. डोळ्यात मात्र अस्पष्ट विनवणी, माझ्याविषयी मालकाकडं काही बोलू नका. मग तू काय केलंस? काय करणार, गप्प बसलो. उगीच कोणाच्या पोटावर कशाला पाय आणा. गंमत म्हणजे जगनचा मालक त्याची फार वाखाणणी करीत होता. इतका निर्मळ, कामसू आणि प्रामाणिक नोकर आम्हाला आमच्या नशिबानं मिळाला आहे असं म्हणत होता. मी काही वेळ विचारमग्न होऊन स्वस्थ राहिले. जरा वेळ कुणीच काही बोलले नाही. मग मी हलकेच भावाला म्हटलं, काय रे, बजाजमध्ये जगनवर कुणी आळ घेतला नसेल कशावरनं? शक्य आहे, भाऊ म्हणाला. तुझ्या कारखान्याच्या संपाच्या भानगडीतही बिचारा नसेलच कदाचित. हो, तेही शक्य आहे. अन त्या तुझ्या घड्याळाबद्दल म्हणशील तर आपलं बाहेरचं दार सदा उघडं असतं. मग जगननेच घड्याळ नेलं याला पुरावा काय? हो ना, गेल्या वर्षी नाही का दिवाणखान्यातनं आपला ट्रान्झिस्टर चोरीला गेला होता. तेव्हा जगन कुठे आपल्याकडे होता? तर मग तर मग तेच तर मग आम्ही दोघं एकमेकांच्या तोंडाकडे टकमक बघतच राहिलो. पुढं काही बोलण्यासारखंच नव्हतं. धन्यवाद.